रोटरी क्लबचे सगळे, इनर सर्कलचे सगळे पदाधिकारी, त्यांना या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो. आज ह्या कार्यक्रमाला पहिल्यांदाच येण्याचा योग आला. सन्मान्य केसरकर साहेबांनी फार प्रेमाने मला इथे बोलवलं आणि सावंतवाडी महोत्सव, सावंतवाडी पर्यटन महोत्सव हा पहिल्यांदाच मला बघण्याचा योग आला. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. ह्या कार्यक्रमाला येत असताना आणि उद्घाटन झाल्यानंतर सगळं बघत असताना केसरकर साहेब, आपण जी ही परंपरा सुरू केली, संजू परब, तुम्हाला त्या संकल्पनेच्या मागची जी भूमिका आहे ती तुम्हाला पुढे घेऊन जायचं आहे. केसरकर साहेबांनी अनेक गोष्टी ह्या मतदारसंघात सुरू केल्या. ते ज्या खात्याचे मंत्री होते, म्हणजे मला जी माहिती आहे ती की मंत्रालयामध्ये ज्या ज्या खात्याचे मंत्री होते आपापले मीटिंग घ्यायचे. तो एक कसब असतो ना, एक रेकॉर्ड असतो, तो सन्मान्य केसरकर साहेबांचा. तासन तास, म्हणजे मला माहिती आहे चिपी विमानतळावर मी विमानाने मुंबईला जात होतो आणि केसरकर साहेब त्याच विमानाने मीटिंग घेण्यासाठी चिपी विमानतळावर थांबले, मीटिंग घेतली अधिकाऱ्यांबरोबर सगळे तिकडच्या वरच्या हॉलमध्ये आणि त्याच परत विमानाने मुंबईला गेले. मीटिंगसाठी येणारे मंत्री अनेक मी बघितलेले आहेत, पण हे सगळं काय घडून आणणं, आणि मला असं वाटतं सावंतवाडी ह्या मतदारसंघामध्ये जो निधी आला आहे तो आम्ही कुडाळमध्ये जो आम्ही अनुभवतो ते आम्ही कुडाळमध्ये सांगतो की बघा इकडे पाऊस कसा पडतो निधीचा. आणि जेव्हा आमदार आम्ही नव्हतो, हे याला कौशल्य लागतं, हे सगळ्यांना जमत नसतं, लक्षात ठेवा. ते मंत्रालय जे असतं ना ते 288 आमदारांचं मतदारसंघ असतं आणि मंत्री अनेक असतात आणि त्या मंत्र्यांमध्ये आपला हा विकास निधी आपल्या जिल्ह्यासाठी आणणं, सिंधुरत्नच्या माध्यमातून पण साहेबांनी जे काम केलं, अनेक गावात जे ट्रान्सफॉर्मर गेले ना, अनेक गावांना माहिती सुद्धा नाहीत, ते ह्या साहेबांमुळे मिळालेले आहेत. त्या गावागावात जे काय पोहोचले ते ह्या साहेबांनी दिलेले आहेत. अशी अनेक कामं केसरकर साहेबांनी त्यांच्या कार्यकाळात केली. माझी एक आठवण सांगायला गेलं तर 2014ला, सॉरी 2009ला जेव्हा पहिल्यांदा मी खासदार झालो, साहेबांनी एका व्हॅनमध्ये माझा प्रचार केलेला आहे. साहेब, आपण एका व्हॅनमध्ये, मला असं वाटतं 28 दिवस आपण त्या व्हॅनमध्ये प्रवास केला घरी न जाता, आणि त्यावेळेला मी खासदार झालो संजू परब साहेब.
2009मध्ये. म्हणून साहेब, मनापासून मी आपला आभार व्यक्त करतो. आपण मला इथे बोलवलं. रोटरी आणि सगळ्या इनर सर्कलच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो. अतिशय दिमाखदार हा सोहळा आपण इकडे साजरा करता, दरवर्षी साजरा करता. इथून पुढे जर माझा कुठे खारीचा वाटा आपल्याला वाटलं की इथे निलेश राणेचा पण खारीचा वाटा इथे आम्हाला मिळावा, साहेब हक्काने कधीही सांगा, मी तुमच्या बरोबर आहे. आपण एका जिल्ह्यातले आहोत, कधीही आपण सांगावं, मी तुमच्या बरोबर आहे. परत एकदा केसरकर साहेब आपले आभार व्यक्त करतो आणि इथे सगळ्या जमलेल्या लोकांचे आभार व्यक्त करून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.